आता एक तर ही जी दुर्घटना आहे ती अत्यंत गंभीर अशा पद्धतीची आहे डोंबिवली मधली एम आय डी सी आहे एमआयटीसी एकदम लोकवस्तीच्या मध्यभागी आहे एक तर अशा पद्धतीच्या केमिकल कंपन्या ज्या आहेत या केमिकल कंपन्या कुठंतरी लोकांना अशा पद्धतीचा धोका होणार नाही अशा ठिकाणी असल्या पाहिजेत काल दीड वाजता या कंपनीमध्ये स्फोट झाला ही कंपनी अनेक दिवस बंद होती म्हणजे दीड महिन्यापूर्वी काही सुरू करण्यात आली आणि जो स्फोट झालेला आहे त्यामध्ये बॉयलर असतात ते बॉयलर जुने असतात अशा पद्धतीची लोकांची त्या तक्रार आहे त्यामुळं ते बॉयलर अशा पद्धतीचा स्फोट होण्यासाठी ते म्हणजे कारण ठरतात त्यामुळं सरकारकडून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब इथं आले होते त्यांनी अशा पद्धतीचे इंडस्ट्रीज या लोकांना धोकावनाने अशा ठिकाणी हलवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे त्याप्रमाणे के त्या मला वाटतं की मृताच्या कुटुंबियांना त्यांनी मदत जाहीर केलेली आहे पण अशा पद्धतीच्या ज्या इंडस्ट्रीज आहेत इंडस्ट्रीज या गावाच्या बाहेर कुठं ते थे न्याय पाहिजेत आणि अशा पद्धतीचे स्फोट होणार नाहीत याची काळजी घे घेण्यासाठी वेगवेगळं इन्स्पेक्शन जे आहे ते त्या कंपनीचं होणं अत्यंत आवश्यक आहे जे उद्योग मंत्रालय आहे उद्योग मंत्रालयाने याकडे लक्ष ते देणं बारकाईनं अत्यंत आवश्यक आहे जे आपले इन्स्पेक्टर असतात इन्स्पेक्टरचा जो इन्स्पेक्टर असतात ते नेहमी त्या कंपनीला त्यांनी भेट दिली पाहिजे आणि अशा पद्धतीचे स्फोट होणार नाहीत अशा पद्धतीच्या घटना घडणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे हिंदीमध्ये सर हिंदीमध्ये इकडे इंडस्ट्री आधी बसलेली आहे सिक्स्टी फाईव्ह पासून इंडस्ट्री आहे आणि त्याच्यानंतर इथे रेसिडेन्शियल एरिया जवळ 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 येत गेलेलं आहे काय वाटतं अनधिकृत बिल्डिंग याच्या आसपासच्या परिसरामध्ये तयार झाल्या मोकळ्या भूखंडांमध्ये कारवाई व्हायला पाहिजे सगळ्या बिल्डर बाहेर हिंदीमध्ये हिंदीमध्ये ஆனிரேஸ் ரேப் போனிரே ஆனிரேஸ் வெளியே போறான் வெளியே வெளியே